चक्रीवादळामुळे केळीच्या बागा आडव्या पडल्या आहे. जे इलेक्ट्रिक खांब होते, इलेक्ट्रिक लाईन आहे, तीही डिस्टर्ब झालेली आहे.
काय दृश्य आपण पाहिले, काय सांगणार?
काल नंदुरबार जिल्ह्यामध्ये चक्रीवादळ आलं आणि त्या चक्रीवादळामुळे सुमारे 12 ते 13 गावं शहादा तालुक्यातली आणि 5-6 गावं नंदुरबार तालुक्यातली बाधित झालेली आहे. चक्रीवादळामुळे केळीच्या बागा या ठिकाणी आडव्या पडल्या आहे, त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये त्यांचं नुकसान झालं आहे. आता नवीन जे रोपं लावलेले होते तर रोपांचंही नुकसान मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी झालेलं आहे. त्याचबरोबर चक्रीवादळामुळे जे इलेक्ट्रिक खांब होते, इलेक्ट्रिक लाईन आहे, तीही डिस्टर्ब झालेली आहे. तर अशा पद्धतीनं मोठ्या प्रमाणामध्ये चक्रीवादळामुळे नुकसान झालेलं आहे. त्याचबरोबर घरांचंही नुकसान झालं आहे. काही घरांच्या भिंती पडलेल्या आहेत, काही घरांचे पत्रे मोठ्या प्रमाणामध्ये उडून गेलेले आहे. तर एकंदरीत सर्व हे जे काही नुकसान झालं आहे त्या नुकसानाचं सर्वे करण्याचे आदेश तहसीलदार आणि संबंधित यंत्रणेला दिलेले आहे. त्यामुळे ते सर्व पंचनामे या 2 दिवसामध्ये होतील आणि जे शासनाचे नियम आहेत त्या शासनाच्या नियमाप्रमाणे त्यांचं नुकसान झालेलं आहे त्यांना निश्चितपणानं लवकरच मदत दिली जाईल. तर अशा पद्धतीने आज मी काही गावांचा, काही शेतींचं नुकसान झालेल्याचं मी या ठिकाणी बघायला आलो होतो आणि ते बघितल्यानंतर खरंच काही अशा ज्या बागा आहे, केळीच्या बागा, त्यांचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. आता केळी तयार होत आलेली होती, 8-15 दिवसात केळी निघणार, अशा परिस्थितीमध्ये 5-5, 10-10, 15-15 एकरच्या बागा या ठिकाणी नष्ट झालेल्या आहे. तर त्यांना योग्य तर मदत निश्चितपणानं केली जाईल. त्याचबरोबर घरांचं नुकसान झालेलं आहे त्यांना पण आपण निश्चित मदत करू आणि 2 दिवसामध्ये इलेक्ट्रिक लाईन वगैरे जे या ठिकाणी पडलेले आहे, तारा तुटलेले आहे, ते सुद्धा या 2 दिवसामध्ये दुरुस्त केले जातील.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.